नमस्कार सेविकाताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण पोषण ट्रॅकरला आपण दररोज ही ऑनलाईन कामं करत असतो, परंतु काही वेळेस आपली कामं ही अपूर्ण राहतात किंवा नोंदी करायला आपण विसरत असतो. तर ती कामं महिन्याच्या शेवटी आपण कशा प्रकारे नोंदणी करू शकतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ की जे डेली ट्रॅकर आहे, दैनिक काम हे आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. तर ते जर आपण चुकवले तर ती पुन्हा नोंद होत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे गृहभेट ही देखील आपल्याला रोजच्या रोज वेळेत द्यायची आहे, कारण ती जर चुकवली तर आपल्याला ती न नव्याने ही देता येत नाही. त्याच्यामुळे ही दोन कामं वेळेत करून घ्यायची. त्यानंतर दुसरं म्हणजे आपण जे बेनिफिशरी नोंदणी करत असतो तर ते आपल्याला लाभार्थी मॉड्यूल आणि ह्या ठिकाणी बघा लाभार्थी नोंद करा आणि ह्या ठिकाणी अशा तीन ठिकाणाहून आपल्याला ते लाभार्थी ही नोंद करू शकतो, तर ते देखील आपण वेळेत करून घ्यायची. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपलं साठा नोंद रजिस्टर. तर साठा नोंद रजिस्टरमध्ये जर आपण वेळेत ती नोंदणी केली नाही आणि आपल्याला महिन्याच्या शेवटी म्हणजे एक दोन दिवस बाकी असताना जर आपण ती नोंदणी करत असतो तर कशा प्रकारे ती पूर्ण महिन्याची नोंदणी आपण करू शकतो ते आपण इथं बघणार आहोत. तर साठा नोंदी रजिस्टर ह्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. तर हा पेज आपला टी एच आरचा आहे. तर आपण टी एच आर भरत असतो त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी त्या संख्यामध्ये बदल होत असतो, त्याच्यामुळे ते आपण हे करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे दुसरं जे पेज आहे ते एस सी एफ म्हणजे अंगणवाडीतील जे मुलं आहेत त्यांना आपण गरम ताजा आहार शिजवून देत असतो, तर त्याची नोंदी जर आपल्याकडनं राहून गेली असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी जे प्लसचे चिन्ह आहे बघा, तर ह्या प्लसच्या चिन्हाला क्लिक करून नोंदी करून घ्यायची आहे. तर आता इथं बघा आपलं एकोणीस तारखेपासून पूर्ण नोंदी ह्या बाकी आहेत, तर आपल्याला प्लस या ठिकाणी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आहाराची संख्या म्हणजे ग्राममध्ये टाकायचे आहे. तर आहार टाकत असताना कशा प्रकारे टाकायचं, तर ह्या ठिकाणी जे आपले आहारासाठी जे लाभार्थी उपस्थित आहे ते एकूण लाभार्थी त्याला गुणिले करायचे आणि आपला जो ग्रॅममध्ये आहार असतो तर तो एकशे अडतीस आहे, तर लाभार्थी गुणिले आपलं एकशे अडतीस याप्रमाणे आपल्याला करायचे आणि आलेलं उत्तर आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी टाकून घ्यायचे. तर ते टाकून घेतल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी दिनांक सिलेक्ट करायची आहे. तर ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पूर्ण महिना हा ओपन होत असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला दिनांक ही सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि ॲड स्टॉक म्हणायचे. तर ही आपले एका दिवसाची नोंदी झाली. त्यानंतर पुन्हा आपल्याला एस सी एममध्ये यायचे आहे, प्लस या बटनाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपलं आहार नोंदी करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिनांक ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ॲड स्टॉक म्हण म्हणायचे. तर आपण इथं बघू शकतो की आपले जे एस सी एमची नोंदी बाकी होते, तर आपण आताच ह्या दोन दिवसाची नोंदी करून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण महिन्याच्या नोंदी ह्या करू शकतो. त्यानंतर आपल्या ज्या लसीकरण आहे, लाभार्थ्यांचे लसीकरण, तर ते देखील आपण लाभार्थ्यामध्ये जाऊन अशा प्रकारे त्या लाभार्थ्यांची निवड करून घ्यायची की ज्यांचं लसीकरण हे बाकी आहे. तर ते तीन बिंदू आहे त्यांना क्लिक करायचे आहे. लसीकरण तपशील जोडा ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे लसीकरण बाकी आहे तर ते लसीकरण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. तर ते लसीकरण तर ह्या ठिकाणी आपल्याला दिनांक ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ओके म्हणायचं आहे आणि सबमिट या बटनाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व लसीकरण हे टाकू शकतो. तर आपण बघू शकतो अशा प्रकारे आपलं सगळं लसीकरण हे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या ज्या गरोदर माता आहेत तर त्यांचं देखील आपण इथं लसीकरण टाकून घ्यायचे आहे. तर ते टाकत असताना हे समोरील तीन बिंदू क्लिक करायचे आहे. त्यानंतर हे बघा, गर्भधारणेदरम्यान वजन वाढ ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे लाभ लाभार्थी बघून घ्यायचे. जर आपलं तपशील जोडायचं बाकी असेल तर आपण ह्या ठिकाणी जे तपशील जोडा ह्याला क्लिक करायचे. तर हे जर आपल्या चारही तपासणी बाकी असेल तर आपण अशा प्रकारे टाकू शकतो. तर हे तपासणी आपण महिन्याच्या शेवटपर्यंत पूर्ण करून घ्यायचे. त्यानंतर आपलं जे उर्वरित काम आहे ते म्हणजे सी बी ई कार्यक्रम आणि लसीकरण. त्यासाठी आपल्याला आणखी मोर ह्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपलं व्ही एच एन डी आपण ह्या ठिकाणी जाऊन ती व्ही एच एन डी जर बाकी असेल तर पूर्ण माहिती ही आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायची आहे. भरून घेतल्यानंतर आपल्याला ती सबमिट करून घ्यायची. सबमिट करून घेतल्यानंतर आपले जे सी बी ई कार्यक्रम आहे तर सी बी ई कार्यक्रमाचे जर का आपली नोंदणी बाकी असेल तर ह्या ठिकाणी जाऊन ती देखील आपण करून घ्यायची. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न केला की आपले जे अपूर्ण काम आहे तर ते आपण महिना शे संपेपर्यंत कशाप्रकारे नोंदणी करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले काम हे पूर्ण दिसेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जे सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच समजले असेल अशी आशा करते. धन्यवाद.